नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आज कोल्हापूर जिल्ह्याला अपेक्षेप्रमाणे आज लोकसभेचा निकाल लागलेला आहे. आमच्या चंदगड तालुक्याच्या तमाम शेतकरी, सर्वसामान्य जनतेनं भरघोस असं मतदान देऊन जनतेच्या खरोखर शेतकऱ्यांचं राज्य आणण्यासाठी प्रयत्न केला आहे. शाहू महाराजांना अपेक्षेप्रमाणे चंदगड तालुक्यात अगदी मताधिक्य देऊन आमच्या जिल्ह्यात बंटी साहेबांचं नाव अगदी ताकदीनं महाराष्ट्राच्या राजकारणात नेलेलं आहे. आम्ही युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्षाच्या वतीनं व तमाम इंडिया आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं चंदगड तालुक्याच्या मतदारांचं शतशः आभार आहे. मित्र, काळाची गरज होती. ह्या भाजप सरकारनं धनदांडग्याच्या मागे जाऊन शेतकऱ्यांना जे लोबाडण्याचं कारस्थान केलं आहे, त्याला आज ह्या लोकसभेच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर मिळालं आहे. बंटी साहेबांच्या करेक्ट कार्यक्रमाने ह्या लोकांचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे आणि चंदगड तालुक्याचा मतदार हा खूप हुशार आहे, त्यामुळे खूप मोठ्या मताधिक्यानं शाहू महाराजांना आपण मतदान दिलं आहे. हेच आपली शाहू महाराजांना विजयाची सलामी म्हणून एवढंच मी या वतीनं आपल्याला आवाहन करतो.